अरे भाग्यश्री, काय करते तू आज जेवायला? काय आहे की नाही?
बनवते हो.
अरे काय बनवते, भूक लागली इथे मला भरपूर.
आज तुमच्या आवडीचं आहे स्पेशल.
काय आहे बघू?
आज आहे पंढरपूरची स्पेशल बाजारी आमटी. त्याला बाजार आमटी पण म्हणतात, माहितीये का?
हा बरोबर, भाकरी कुस्करून खायला खूप मस्त.
हो, भाकरी सोबत काला करून खायची मस्त. तर आता मी बनवते. तर कश लगेच होते, रेडी टू कुक.
किती वेळ लागेल? हो.
तर आता मी बनवते तळेकर बंधूची तात्या बाजारी आमटी आहे. आता त्याच्यामध्ये टाकायचा हा तात्या बाजार आमटी मसाला. याच्यामध्ये सगळं आहे, फक्त आपल्याला तेलात टाकायचंय. तर हे बघा, हे सगळं मिश्रण टाकून झालंय कढईमध्ये. जर आपल्याला पाहिजे असेल तर आपण वरून आपलं घरचं तिखट पण टाकू शकतो. आता याला चांगलं मिक्स करायचं. तोपर्यंत माझं इकडे पाणी पण तापतंय, पाणी गरम होतंय. आता हे दोन तीन मिनिटं हलवायचं. तर याला मस्त आता तेल सुटायला लागलंय. आपला मसाला चांगला भाजून झालाय बाजार आमटीचा. तर आता आपण याच्यामध्ये टाकणार आहे गरम पाणी. पाणी पण मस्त गरम झाले बघा, मस्त फोडणी बसली, आवाज आला. आता याला आपण दहा मिनिटं ठेवायचं, चांगलं उकळू द्यायचं मस्त. तर असा रस्सा बनतो ना, असं वाटतं आपण मटणच खातोय. तर इकडे माझी बाजार आमटी उकळते. आता मी करते मस्तपैकी गरम गरम भाकरी. भाकरी, कांदा, लिंबू, इतकी मस्त लागते ना ही बाजार आमटी. आमच्या यशला तर खूप आवडते. त्याने दिवाळीत खाल्ली होती. मी माहेरी गेली होती दिवाळीत तेव्हा केली होती माझ्या मम्मीनी, तर त्याने खाल्ली आणि त्याला पाहिजे होती. तर आता खंडोबाची यात्रा होती, मग माझा चुलता गेला होता जत्रेला. मग मी त्यांना म्हणलं येताना बाजार आमटी आणा. तर माझा चुलता पंढरपूरवरून ही बाजार आमटी घेऊन आलेत. नाहीतर तुम्ही म्हणणार तुला पुण्यात कुठे भेटली, तर पुण्यात ही भेटत नाही, ही पंढरपूरमध्येच भेटते. बघा कशी मस्त उकळी फुटली. आता याला दहा मिनिटं असंच ठेवायचंय. आणि याच्यामध्ये मी आता टाकते कोथिंबीर.
पियू दाखव का त्यांना कसा मस्त कट आलाय. बघा कट दिसतोय का तुम्हाला, किती छान कट आलाय, मस्त. तर तुम्हाला मी म्हटलं की बाजार आमटी पंढरपुरातच भेटते, कारण मी पुण्यात तर लई शोधली पण मला कुठे भेटलीच नाही. मॉलमध्ये शोधली, डीमार्ट मध्ये शोधली तर मला कुठे नाही भेटली. शेवटी मग मी माझ्या काकाला आणायला सांगितली. तर बाजार आमटी कोणी कोणी खाल्ली मला कमेंट मध्ये सांगा बरं का, कारण मला स्वतःला बाजार आमटी माहित नव्हती. जेव्हा मी दिवाळीला गावी गेले ना तेव्हा माझ्या मम्मीने बनवली आणि मी पण ती खाल्ली, मला सेम मटणासारखी लागली, मला पण खूप आवडली. मग मी पुण्यात शोधली पण पुण्यात भेटलीच नाही. तर आता माझं चालू भाकरी करणं, तुमच्या दाजीला लागली भूक, आता येतीलच, रस्सा दे रस्सा दे आमटी दे करत. माझ्या भाकरी मोठ्या असतात बरं का, नाजूक नाजूक मी काही करत नाही. होय ग पिऊ, तुझे पप्पा कुठे गेले?
हा. बाहेर आहेत ना, लॅपटॉपवर काम करतात ते.
मगाचपासून नुसता कालवा लावला होता, भूक लागली भूक लागली, झालंय म्हणा, या म्हणा जेवायला. आणि तू पण बसू नको, कांदा काप, लिंबू चीर.
बरं ठीक आहे.
आता मला जेवण करावंसं वाटायला लागले आणि माझी भाकरी पण मस्त टम्म फुगली.
तुझ्यासारखीच फुगली हा.
मग
<laughs>
तर तयार झालेली आहे माझी बाजार आमटी. तर या तुम्ही पण खायला. तर आता मी चाललेली आहे जेवायला, मला काही भूक कंट्रोल होत नाहीये, तर तुम्ही पण सगळेजण या मस्तपैकी जेवायला. तर खूप छान लागते, झणझणीत लागते, तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट मध्ये सांगा.